khamgaon तालुक्यात वादळी वाऱ्यासह पुन्हा गारपीट, झाड व वीज पडून एक बैल व म्हशीचा मृत्यू, ज्वारी कांद्यासह फळबागेचे नुकसान. आज सकाळपासूनच बुलढाणा जिल्ह्यात वातावरणात मोठा बदल पाहायला मिळाला व दुपारच्या सुमारास जिल्ह्याच्या विविध भागात विजांच्या कडकडाटांसह मुसळधार पाऊस झाला. तर khamgaon तालुक्यातील लोखंडा, पाडा, वझर, काळेगाव शिवारामध्ये तुफान गारपीट देखील झाली आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणचा विद्युत पुरवठा देखील खंडित झाला आहे. आजच्या वादळी पाऊस व गारपिटीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील ज्वारी, कांदा या पिकांसह फळबागेचेही मोठे नुकसान होत आहे. तसेच khamgaon तालुक्यातील निमखेड येथे वादळी वाऱ्यामुळे झाड पडून एका म्हशीचा मृत्यू झाला आहे. तर शेगाव तालुक्यातील पाळोदी येथे सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान वीज पडल्यामुळे शिवाजी महादेव भेंडे यांच्या बैलाचा मृत्यू झाला. तर khamgaon तालुक्यातील वझर, काळेगाव मंडळामधील गावांमध्ये गारपीट व वादळी वाऱ्यांसह झालेल्या पावसाने शाळा व काही घरांवरील टीन पत्रे उडून गेले आहेत. तसेच काही पिकाचे नुकसान देखील झालेले आहे.